निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
आपल्यातली लोक त्यांना मदत करतात. आपल्यातली म्हणजे कोण असतात? हे मानसिक खतना झालेले लोक असतात. जसं आपण म्हणतो ना एखादा मनोरुग्ण आहे, तसे मानसिक खतना झालेले लोक असतात. हे प्रयत्न करतात की आपल्यामध्ये कुठेतरी झालं नाही पाहिजे, असं नाही झालं पाहिजे. हरकत नाही, आपली देखील तीच भूमिका आहे की कुठल्याही समाजामध्ये ते निर्माण झालं नाही पाहिजे, कुठल्याही शहरामध्ये, कुठल्या एखाद्या छोट्या गावामध्ये सामाजिक सलोखा नीट राहायला पाहिजे. पण आपण काही एकट्यानेच ठेका घेतलेला नाही की आपल्या मायमाऊलीपर्यंत कोणतरी येईल, आपल्या कुटुंबापर्यंत कोणतरी येईल, आपल्या घरापर्यंत कोणतरी येईल आणि आपण सातत्यानं फक्त बघत राहायची भूमिका घेतो. आज या देशाचं स्वातंत्र्य जसं मिळालं, हे स्वातंत्र्य मिळाल्यापासून आज सांगाय की तशीच परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीमध्ये सातत्यानं जागरूकता निर्माण करण्याकरता अहोरात्र प्रयत्न करणारे काही लोक आज या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये काम करतात. पण अजून देखील आपल्यापर्यंत जागरूकता आली नाही. म्हणून या जागरूकता निर्माण करण्याकरता देखील आपल्या पुढे काम करावं लागतं. सूर्यवंशी साहेब, आपण देखील घटना सांगितली, पुढच्या काय भूमिका त्या सांगितल्या आणि विशेषतः मारुतीराव मेंगाळ साहेबांनी देखील सांगितलं, त्यांच्या कडक शब्दामध्ये सांगितलं की आम्ही राजकीय लाभाचे पत्र देखील तुम्हाला दिले, सढळ हाताने दिले, पण त्याच्या मागून जसं छत्रपती शिवाजी महाराजांना देखील अफजल खानाने भेटी करता बोलवलं, त्यांनी भेटायला बोलल्यानंतर सांगितलं की आपल्याला कुठेतरी आता चर्चा करायची, सुलह करायची. पण छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होतं हे लोक घातकी आहेत. आपणही चर्चेला चाललोय, पण आपणही निहत्थे जाता कामा नये, आपल्याला देखील सावधगिरी बाळगली पाहिजे. आणि म्हणून ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाला भेटायला गेले आणि जसा छत्रपती शिवाजी महाराजांवरती वार करण्याचा प्रयत्न अफजल खानाने केला, त्या क्षणी क्षणाचाही विलंब न करता छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान फाडून टाकला, त्याचे डेडळे बाहेर काढले. आणि ते उदाहरण तुम्हाला सांगतो मेंगाळ साहेब, आता आपल्याला करावं लागलं. आपण सगळं हाताने केलं, पण यांचे मनसुबे त्याच्या मागचे चांगले नाही. आज त्या सत्तेच्या गादीवरती विराजमान झाल्या की असे कुठेतरी अनधिकृत थडगे असतील आणि म्हणून आता त्याला अनुसरून खताळ साहेबांनी सांगितले की प्रशासनाला सांगितलं की जे अनधिकृत असेल त्याला 15 दिवसाचा अल्टिमेटम आता खताळ साहेबांनी देखील दिलेला आहे. त्यामुळे प्रशासनाने याच्यावरती बारकाईने विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि जरी 15 दिवसामध्ये काढली नाही तर त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी आपल्या सर्व इथलच्या सर्व बांधवांची आहे. त्याचा पाठपुरावा आपण केला पाहिजे. शेवटी आम्ही सगळे मंडळी त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर कामामध्ये आहोत. पुढच्या पुढे गेलो काहीतरी काही वेगवेगळे विषय सातत्याने चालू असतात, पण तुमच्या सर्वांचं काम आहे त्याचं पत्र पोलीस प्रशासनाला देणे, त्याचं पत्र तहसील कार्यालयामध्ये देणं, तिथलं पत्र ग्रामपंचायतपर्यंत पोहोचवणं, त्याच्यावरती त्याचं उत्तर घेणं, हे सातत्याने पाठपुरावा ठेवावा लागतो. आज आपण पाहिलं की वर्षानुवर्ष भारतवासियांचं स्वप्न होतं की हे राम मंदिर उभा राहिलं पाहिजे, पण ते काय लगेच राहिलं का? नाही राहिलं. त्याला अनेक वर्ष संघर्ष उभा करावा लागला आणि त्या संघर्षाच्या माध्यमातून 2024 मध्ये आपल्या त्या मंदिराची निर्मिती झालेलं पाहायला मिळालं. प्रभू रामचंद्रांचं मंदिर त्या ठिकाणी उभा राहिलं आणि अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र विराजमान झाले. पण हे सगळं होत असताना यार फार मोठा संघर्ष उभा करतो. आज आपल्याकडे गावामध्ये देखील प्रत्येक तालुक्यामध्ये असेल, गाव खेड्यावर असेल, एखाद्या वाडी वस्तीवर असेल, आपल्याकडे पठार भाग आहे आणि पठार भागामध्ये आता आपल्याला पाहिलं तर ही लोकसंख्या अचानक रातोरात वाढायला लागली. ते लोक बाहेरून यायला लागले. आज जिथं जिथं आपल्याला काही संशयास्पद आढळलं, पोलिसांना जरी तुम्हाला डायरेक्ट सांगायचं नसेल तर आमच्यासारखे काही कार्यकर्ते आपल्यापर्यंत असतात, त्यांना आपण सांगितलं पाहिजे. आज मारुतीराव मेंगाळांनी सांगितलं की आज त्यांचं नाव आता आपण जर पाहिलं तर मारुती, मारुती म्हणजे काय? हनुमान. आणि हनुमान काय असतो? संकट मोचन. त्यामुळे तुमच्याकडे एवढं मोठं संकट मोचन असताना तुम्ही कोणालाही घाबरायची काही आवश्यकता तर राहिलेली नाही. आणि त्यांनी जाहीर भूमिका घेतलेली, त्यांनी काय कुठेतरी मागून येऊन सांगितलं नाही की आमचं पाठिंबा आहे, तुम्हाला मी स्टेज टाकून देतो, तुम्हाला माईक लावून देतो, तुम्हाला बोर्ड लावून देतो, पण मला काही देता यायचं नाही, मला मताचं राजकारण. त्यांनी जी भूमिका घेतली ती जाहीर घेतली. आणि म्हणून जाहीर भूमिका घेणारे लोक हे समाजामध्ये कुठेतरी आज महत्वाचे लोक असतात. आणि म्हणून असं संकटमोचन आज आपल्या समोर असताना आज आपल्याला कुठेही न डगमगता आपल्या विचारांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. ते सांगू शकणार नाही. मग तुम्ही ते सगळं गांभीर्याने घ्या, तो आरोपी शोधा. सांगतात हे लोक, माहितीगार लोक सांगतात की 14 नंबरचं दुकान, त्याचं पुढं बेकरीचं दुकान जुन्नरच्या परिसरामध्ये आहे, नारायणगावच्या परिसरामध्ये. पण नारायणगावच्या परिसरामध्ये जर असेल हा रस्ता मला वाटतं तिथपर्यंत जातोच ना सरळ, पुढेच वळावं लागेल. तुमच्याकडे पोलीस यंत्रणा नसली, शस्त्रसाठा नसला तर आमच्या आदिवासी बांधवांकडे जसं सूर्यवंशी साहेबांनी सांगितलं सगळं शस्त्रसाठा सुद्धा त्यांच्याकडे आहे, ते सगळं तुम्हाला पुरवतील. आणि तिथं कुठल्या ठिकाणी जाऊन बसलाय याची माहिती देखील तुम्हाला ही सगळी मंडळी देतील. फक्त त्याला पुढील 48 तासाच्या आत तुम्ही जेरबंद करण्याचं काम करा, नाहीतर आम्हाला देखील ठरवावं लागेल या आंदोलन कुठल्या दिशेने न्यायचं आणि राज्याच्या कुठल्या ठिकाणी मांडायचं आणि त्याच्या बाबतीमधला आवाज कुठपर्यंत उठवायचा हे पोलिसांनी आता लक्षामध्ये घेण्याची आवश्यकता आहे. म्हणून आजच्या या मोर्चाचं सगळ्यांनी गांभीर्य लक्षात घ्या की हा फक्त कुठेतरी काहीतरी भाषणापुरता नाही, तर आपल्यामध्ये जागृतता आणली पाहिजे. येडेश्वरी मातेची शपथ घ्या, इथून जात असताना तुम्ही प्रत्येक जण एकटा जाणार नाही, एकटा विचार घेऊन जाणार नाही, तर हजारोच्या संख्येने आपण हा लोकांपर्यंत विचार पोहोचू, लोक जागृत करू आणि याच्यातनं आपल्या मायमाऊली माता भगिनी हे सुरक्षित ठेवण्याचं काम आपण सर्वजण करू. हे सगळं काम अनेक लोक रात्रंदिवस झटतात, अहोरात्र प्रयत्न करतात की आपल्यामध्ये जागरूकता आली पाहिजे. ही जागरूकता कशा करता आली पाहिजे की भारत हा एक स्वतंत्र भारत आहे आणि अखंड भारताच्या रूपाने आपल्याला वाटचाल करायची. पण या सगळ्या माध्यमातून आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे किती लोक आज याच्यामध्ये प्रयत्नशील आहेत. जी राजकीय लोक आहेत ती येतील जातील, काही ना काही आपल्याला भाषणं करत राहतील. काही लोकांनी आपल्याला प्रयत्न केले की इथं जाऊ नका, तो राजकीय विषय. आता माणसं कुठलाही विषय असला तर राजकारणापर्यंत जातच असतो. कुठला विषय असा राजकारणापर्यंत जात नाही असं नाही. क्रिकेटचा सामना झाला तरी तो राजकारणापर्यंत जातो, एखादा चित्रपट जरी काय आला तरी तो राजकारणापर्यंत जातो. आणि आज कुठला एखादा चांगला विषय जरी असेल, एखाद्या न्याय याची भूमिका जरी असेल तर त्याला काही मंडळी हे राजकारणाचा वाद देण्याचं काम करत असतात. पण त्याच्या मागचं जे लोक सांगतात की जाऊ नका, हा त्यांचा उद्देश असतो की या सगळ्या माध्यमातून आपला मतदार जागृत होऊ नये, आपला मतदार हा हिंदूंच्या बाजूने जाऊ नये, अशीच काही लोकांना भीती असते. म्हणून आज हे लोक आपल्यामध्ये काहीतरी विष घालण्याचं काम करतात. आणि महाराष्ट्रामध्ये देशामध्ये असेच जातीय तणाव निर्माण करून आपल्या आपल्यामध्ये कुठेतरी मतांतर झालं पाहिजे आणि त्याच्यातनं काही वेगळे विचाराचे लोक आज या सध्याच्या राजकारणामध्ये आले पाहिजे, असा एक प्रयत्न आज आपल्यातले काही लोक करतायत. हे सगळ्या भारतामध्ये छोट्या छोट्या गाव खेड्यातल्या वस्त्यांपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि आपण एखाद्या त्यांच्या लोकांना विचारलं की भाऊ तुमच्या त्या प्रार्थना स्थळातून एवढी लोक बाहेर आली, पण जरा मला ते 4-2 लोक नवीन दिसली, ते लगेच सांगतात खालू का छोकरा आहे, फुप्पू का छोकरा आहे. आणि नाव विचारलं तर नाव सगळी सारखीच असतात. मधलं जे वडिलाचं नाव असतं, बापाचं नाव म्हणतो आपण त्याला, ते सुद्धा सारखं लावून टाकतात. कारण त्यांच्यामध्ये आपण पाहतो की लग्न करत असताना आता आपण कधी म्हणतो की आपल्या कधी बहीण लागते, आणि याच्यात तसं नाही, ते बहिणीवर सुद्धा लग्न केलेलं आपल्याला अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पण हे काही इथंच घडतंय अशातला भाग नाही, ते सर्रास सगळ्या ठिकाणी आपल्याला चालू असताना पाहायला मिळतं. म्हणून आज आपल्या समाजामध्ये छोट्या मोठ्या ठिकाणी देखील छोटा मोठा जरी समाज असला तरी आपल्याला प्रत्येकाला जागरूकता आणणं गरजेचं आहे. म्हणून आज या सगळ्या माध्यमातून तुम्ही काम करता, जमा झाले, सगळे लोक आले, काही लोक आता लांबून ऐकते, पण ऐकत असताना प्रत्येकाने एकच ठरवलं पाहिजे की आपल्याला इथून पुढे जागरूकता आणायची आणि जागरूकतेच्या माध्यमातून समाज हा एक जागृत करून की कुठल्याही ठिकाणी, कुठल्याही भागामध्ये, कुठल्याही गावामध्ये ह्या लोकांपासून चार हात लांब आपण राहिलं पाहिजे. कुणी संकट आलं त्यांना काहीतरी ते माहितीवर असतात. आपल्या घरात कुटुंबात कोणी आजार असलं तर ते आपल्यापर्यंत कशी मदत पोचल याचा प्रयत्नशील असतात. मग आपल्याला वाटतं की हे लोक चांगले आहेत, यांनी आम्हाला अशी अशी दावका टायमाला मदत केली, पण त्यांना कसं माहिती आलं की तुमची अशी अशी अडचण आहे, कारण ते तुमच्यावरती लक्ष ठेवून असतात. पण तुमच्याला जर कुठली अडचण असेल तर आपल्यातले बरेच माणसं आहेत अशी सगळ्या हाताने मदत करणारे, त्यांच्यापर्यंत आपण ती भावना पोहोचवली पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा एक बारकाईने आपण विचार केला गेला पाहिजे. आणि या माध्यमातून आज तसं पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाकरता फार मोठं आव्हान आहे की अद्यापर्यंत तुम्हाला आरोपी सापडला नाही. हे आज पोलिसांचं तसं पाहायला गेलं तर हे फार मोठं अपयश याला म्हणावं लागेल की आज मोर्चाच्या अगोदर तसं अपेक्षित होतं की आरोपी तुम्ही जेरबंद करता, पण अजून तुम्ही तो केला नाही. याच्यामध्ये पोलिसांची देखील भूमिका ही दुटप्पी म्हणा किंवा संशयास्पद म्हणा, हे आपल्याला अशी म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे पोलिसांनी देखील जसं कथा साहेबांनी सांगितलं की 15 दिवसामध्ये अनधिकृत जे काय असेल ते काढा. तसं तुम्हाला सांगतो, आता पुढच्या काही तासांमध्ये हा तुम्ही आरोपी अटक झाला नाही तर आम्हाला फक्त सभा घेऊन मोर्चा काढून नाही तर याच्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील या ठिकाणी उभा करावं लागणार, हे पोलिसांनी देखील आज लक्षामध्ये घेतलं पाहिजे. पुरुष मंडळी जातात आणि मग कुठेतरी कोणी नसलं उपलब्ध तर महिला भगिनी सुद्धा तिथं काहीतरी बेकरीचे आयटम आणण्याकरता पुढाकार घेतात, जाऊन येतात. माळोळी लोकांचा प्रयत्न असतो की मग त्या महिलेला सांगायचं की कुठेतरी तुमचा नंबर द्या आणि आम्ही दर आठवड्यामध्ये अमक्या अमक्या वारी अमकं बनवतो, तर तुम्हाला आम्ही फोन करतो, संपर्क करतो आणि मग तुम्ही त्या दिवशी येऊन बनवलेला जो माल असतो तो ताजा तुम्हाला खायला भेटेल. अशा प्रकारच्या देखील काही ठिकाणी आपल्याला घटना त्या ऐकायला मिळतात, अनुभवायला मिळतात. आणि हे प्रकार आज जरी तुमच्याकडे नवीन असला तर बऱ्याच जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील हा जुना प्रकार आहे, हा प्रयत्न असतो. आणि तशाच प्रकारचा प्रयत्न हळूहळू आपल्याकडे देखील आज सुरू झालेला पाहायला मिळाला. पण आज या महिलेची एक बाब समोर आली, तिला जरा कुठेतरी आज भयभीत झाली, पण आज कुठेतरी आपल्यातले सूर्यवंशी साहेब तुमच्यासारखे लोक तिथपर्यंत पोहोचले, त्या महिलेची माहिती तिथपर्यंत मिळाली आणि मग आज कुठेतरी समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्याचं काम तुम्ही केलं आणि संपूर्ण घटना आज तुमच्या सर्व मान्यवरांनी उघडकीस आणून आपल्या जनतेसमोर देखील आज मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. पेपरला येते घटना, छापून येते की अशी अशी घटना घडली, असा महिलेवरती अत्याचार झाला, त्या महिलेने फिर्याद दाखल केली. पण शेवटी कायद्यामध्ये असं आहे की कुठलीही महिला जी काही पीडित असेल तिचं नाव कुठं दिलं जात नाही, तिची जात कुठे दिलं नाही, तिचा पंथ कुठला दिला जात नाही, तिचा धर्म कुठला दिला जात नाही. पण आज या घटनांच्या बाबतीत जर तुम्ही माहितीच्या अधिकारामध्ये जर माहिती मागवली तर याच्यामध्ये 100 केसेसचं उदाहरण घेतलं तर 100 पैकी 100 केसेस तुम्हाला सांगतो पीडित महिला या फक्त हिंदूच तुम्हाला आढळणार आहे. आणि 100 केसेस मधले आरोपी जर तुम्ही पाहिले तर 100 मधले 100 आरोपी हे तुम्हाला जिहादीच आढळणार आहेत, दुसरा कुणीच माणूस याच्यामध्ये तुम्हाला आढळू शकत नाही. आज हे कुठपर्यंत आपण सहन करायचं, कुठपर्यंत समाजामध्ये जागरूकता करायची, हा देखील प्रश्न आज समाजामधल्या हिंदू संघटनेसमोर देखील आज निर्माण झाला की किती जागरूकता आणायची, किती विचार खालपर्यंत पोहोचवायचा की अशा लोकांशी संबंध ठेवू नका, अशा लोकांशी कुठेतरी आपण लांब राहिलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये एक आरोपी आपण पाहिलं की एक बाहेर राज्यातला पण तो आपल्यातला आहे. आता तो आपल्यातला फक्त शरीराने राहिलेला आहे, त्याची जरी शारीरिक तो जिहादी नसला तरी आज मानसिक घटना त्याची झाल्यामुळेच त्याने आज हे कृत्य करण्याचं धाडस त्या दुसऱ्या आपल्यातल्या आरोपीने आज केलेलं आहे. पण तो शारीरिक नाही पण मानसिक त्याची घटना निश्चित रूपाने झालेली आहे, म्हणून तो तिथपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. सोडा या मोर्चात सोडा, त्याची ती करायची सुद्धा हिंमत झाली नसती. पण फक्त या विचाराचे मानसिक घटना झालेले लोक आज आपल्यामध्ये असल्यामुळं आज या सगळा प्रसंग आपल्यावरती ओढावा जातो. म्हणून तुम्ही सगळेजण आज आपल्या या मोर्चाच्या माध्यमातून बोध घ्या, शपथ घ्या आणि इथून जात असताना प्रत्येक माणूस हा जागृत करतात. शेकडोच्या संख्येनं, हजारोच्या संख्येने आपण प्रत्येक जण आपला विचार आपल्या प्रत्येक मायमाऊलीपर्यंत, हिंदू बांधवांपर्यंत पोहोचवताल अशी एक अपेक्षा आहे या निमित्ताने व्यक्त करतो. आणि सगळे जे काय आपले आयोजक मंडळी, हा तुमचं मनापासून मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की तुम्ही जो आवाज उठवला त्याबद्दल तुमचा अंतःकरणापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण तुम्ही जर आवाज उठवला नाही तर या घटना लोकांपर्यंत पोहोचणार नाही, समाज जागृत होणार नाही. तुम्ही जर आज चांगला प्रयत्न केला, समाज जागृत केला, समाज हिताकरता, धर्म कार्यकर्ता आज तुम्ही जो वेळ देताय हा कुठल्याही राजकारणाकरता नाही. आज ही लोक जी काम करतात यांना कुठली निवडणूक करायची नाही, यांना कुठल्याही मताचं राजकारण करायचं नाही, पण तरी देखील समाजाच्या हिताकरता भारत हा जसा स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजही सातत्याने डगमगत असतो, तर त्याच्या शांततेकरता आज ही जी लोक वेळ देत आहेत तर या सगळ्या लोकांचं वेळेचं आज आपण कुठेतरी भान ठेवलं पाहिजे, त्यांच्या समर्पणाचा आज आपण विचार केला पाहिजे, आपण प्रत्येकाने जागृत झालं पाहिजे. हीच भावना आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि आज आपण सर्वजण
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मुळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.